पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान.
सेलू पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या मानवत तालुक्यातील मानोली येथे रस्त्यावर उभी असलेली दुचाकी बाजूला घेण्याच्या वादातून झालेल्या भांडणात ३ जणांवर १० एप्रिल रोजी रात्री 10:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. मानवत तालुक्यातील मानोली या सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या गावात रस्त्यावर उभी करण्यात आलेली दुचाकी बाजूला घेण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात सावता सतीश तळेकर वय 23 वर्ष यास 10 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता आनंदा तळेकर यांच्या घरासमोर रस्त्यावर श्रीपती पंडितराव तळेकर यांनी उभी केलेली दुचाकी बाजूला घेण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात श्रीपती तळेकर याने शिवीगाळ केली तर विकास श्रीपती तळेकर याने डोक्यात दगड मारून दुखापत केली. विशाल श्रीपती तळेकर याने लाथाबुक्क्याने मारहाण केल्याप्रकरणी सावता सतीश तळेकर याने दिलेल्या फिर्यादीवरून 175/2025 कलम 118(1), 115(2), 352(3)(5) भारतीय न्याय संहिता अन्वये श्रीपती पंडितराव तळेकर, विकास श्रीपती तळेकर, विशाल श्रीपती तळेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत.
Narayani matching centre, Mondha, Selu.